अठरा तास अभ्यास विद्यार्थ्यांसमोर असावा, बाबासाहेबांचा आदर्श. प्रियदर्शिनी सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीच्या वतीने पंधरा वर्षाची परंपरा, अठरा तास अभ्यास करा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी अठरा तास अभ्यासिकेचे आयोजन करण्यात येते. ही परंपरा पंधरा वर्षापासून सुरू असून महान चक्रवर्ती अशोक सम्राट यांच्या जयंतीनिमित्ताने दिनांक पाच एप्रिल या रोजी अशोक सम्राट वाचनालय मंठा येथे विजय शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली बी के खरात यांच्या हस्ते उद्घाटन करून आसाराम साबळे, कैलास लांडगे, शरद खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अभ्यासिकेचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना बोलताना विजय शिरसाट म्हणाले की विद्यार्थ्यांनी अठरा तास अभ्यासक्रमाचा पाढा आपल्या आयुष्यामध्ये गिरवावा आणि आपल्या आयुष्याचे सोने करून घ्यावे. अभ्यास करताना विद्यार्थ्यांनी आपल्या डोळ्यासमोर आदर्श बाबासाहेबांचा असावा. यावेळी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष स्वप्नील गोंडगे, विलास बनसोडे, धम्मानंद वाघमारे, भरत खंदारे, महेंद्र टेकाळे, जितेश वाघमारे, आकाश पंडित, विजय चव्हाण, सम्राट अवचार, संदेश प्रधान, गंगाराम गवळी, विजय वाघमारे, महादेव पाखरे यांची उपस्थिती होती. तर उत्कृष्ट संचालन शुभम आंभोरे यांनी केले.